याला सगळ्यात जास्त गुचडी यालाच आहे. मानव किती चुप काय रे. त्यांना स्प्रे नाही घेतला आम्ही, ह्यो साबण घेतलेला आहे. साबण इफेक्टिव्ह म्हणतात. एक लावला ना पाच मिनिट थांबवायचा, नंतर धुवून काढायचं, क्लीन करायचा. अजून औषधं घ्यायची तर मला वासराची. भुशामुळं तर भुसा खाता खातंय ना, त्याच्यामुळे जरा अंगात शाईन येते त्याच्या. हे गव्हाचा भुसा आहे त्याच्यामुळे गोड्याची शाईन येते आणि केस पण जातात. कार्तिकीचा बाजार असतो ना पंढरपूरचा, तेव्हा आणली.
हा, एकच वर्षात नाही एकदा.
हम्म वर्षात तेव्हा आणली. चांगली का?
चांगली वासर,
सात सात महिन्याची आहे, सात महिन्याचं आणि ते सहा पाच महिन्याचं असेल. बारखानली.
लय भारी.
पाणी आणलं ना, पाणी बॅरल, मोटर पण आणली इथं. दाखव, मी लावून देतो. पैसा या सेटअप लावू.
पहिले याला धू, मग याला धू.
याला तू पाहिलं, हा गुचिडवाला आहे. ॲट अ टाइम दोघांनी धु ना, पाणी मारा. मी इकडे एकाला मारतो, तुम्ही एकाला लावा. गॅस पडली ना एकदम चकाचक होईन ती. मग पुढे जा ना, अजून लय गॅस आहे तिला. अरे धरून मारा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं एक साडे दहा. म्हणजे जस्ट रानात आलं, थोडं काम होतं, मोटर चालू करायची होती पण चालू झाली नाही. तसं पाणी ना का जिरपून जिरपून खाली असं विहिरीचं पाणी वाढतंय. आता उन्हाळ्यात कमी होतं पण पावसाळ्यात आता साधारण कोणता महिना आहे, नोव्हेंबर आहे. हे पाणी एवढी लेवल आहे ना, डिसेंबरपर्यंत असणार आहे. वॉटर लेवल चांगली आहे आमची तशी होईल तर. एक सेकंड, आझादला पण घेऊन आलतो. आझाद <laughs> काय करायला तर राहणार तू? चला आपल्या घरी जायचं ना, चॉकलेट घ्यायची ना तुला?
मला नाही थम्सअप घ्यायचा.
थम्सअप नाही, थम्सअप किडा होतो भुत्या म्हणला. चॉकलेट बावडे अंकली ना, चॉकलेट घेऊ.
वावड्या कलीन कर.
हा हा रोड लय बारीक हा, पांधन रस्ता आहे. आता पावसाळा संपलेला तसं बघितलं तर नाही का, त्याच्यामुळे रोड वाळा, अख्खी काळी माती होती, त्याच्यामुळे गाडी तरी आती एवढा साधारण एक पाच सहा फुटाचा रस्ता असतो ना, तेवढ्यात गाडी पास करायला लागते फक्त. हो इथं पुढं सावकाश घ्यायला लागते. ट्रॅक्टरवर आला नेमका पुढं. थांब भाऊ, गाडी जाणार नाही आमची दोघांची.
Y I G O N O A B C A I E D L M N P Q R S T
साडे दहा वाजले आता. मला आहे ना बारा वाजता वासरांना पाणी दाखवायला लागन, कारण आज रितेश दुपारी नाहीये, तो गेला बाहेर.
पप्पा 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 तो तो हरवणी अ तुमचं प्याला तो त्याला किडा आला तर भाऊ अंकल त्यांच्या घरी नेलं साफ करू.
हा हम्म. हम्म. हो ना, केडा होतो थम्सअपनी प्यायचं नाही काय?
हा हा हा.
आपण कॅडबरी घेऊ तुला.
मला दोन कॅडबरी.
किती घ्यायची?
दोन.
दोन घ्यायची का?
हा, मी खाणार दोन कॅडबरी.
बर, इथून घेऊ मेडिकल म्हणून. चल चल, दार लावून घ्या आणि दार लाव. टी व्ही लावून देतो मला जायला गोट्याव आणि तावडा पण जायचं एक काम आहे जरा. पहिले याला ना कार्टून लावून देतो ते वरटा बसून. हे लाव ना, मोठं पट लावायचा ना.
नाही, जग्गू लाव, जग्गू जग्गू गबद्दर.
काय लाव, काय लावायचं? जग्गू का बंदर नवीनच काढलं वळा होता एक
नाही, लायन लावा डेंजर.
डेंजर लायन कसला. कॉफी सांडली, शर्ट चेंज करून निघालो आत्ता गोट्या परत. कोण आहे बघू तिथं. नाही मला तावडं ते काम नाही, काम आहे मला थोडं लाईट बिल पे करायचंय आणि एकाला भेट पण द्यायची मला. इथं कोण आलंच नाही वाटतं अजून, कोणच नाही आलं. खाल्लं का नाही यांनी राव? हे खातंय चांगलंच, ते पलीकडचं नाही खात एवढं नीट. त्यामुळे दुधावरच आहे राव अजून. गोड्यानं खाल्लं का नाही?
लय भारी वासरू. कुठून आणली?
हा, पंढरपूर बाजार, पंढरपूर बाजार चांगली का?
हा? कधी? हा, त्याचं स्टेटस टाकलं होतेस का?
गोड पण घेतलं एक. हा, कार्तिकीचा बाजार असतो ना पंढरपूरचा, तेव्हा आणली.
हा हा, एकच वर्षात नाही एकदा.
हम्म, वर्षात तेव्हा आणली. चांगली का?
चांगली वासर.
सात सात महिन्याची आहे, सात महिन्याचं आणि ते सहा पाच महिन्याचं असेल. बारखानली.
लय भारी. डोळे बिळे कसं कडक दिसतात.
हम्म, तो गावठी अख्खा.
हा. अखा ना.
हम्म, बीट कसं बीट आपलं बीट?
बीट सात आठ रुपये मार्केटला.
सीझन सीझन आता चालू झालं का?
हा, चालू आहे त्याला काय. मला मला एक दिवस आधी सांगायचं फक्त गावात.
अं, कसं भेट आपल्याला
पोतं आणायचं डायरेक्ट, पोत्यावर परवडतं.
पोत्या कसं पण
काय ते तीस चाळीस पन्नास किलो पोत असते.
ते के किती दिवस चालतं रे असं खराब नाही होणार?
ते खराब नाही होत बीट, पंधरा पंधरा दिवस चालते पोत्यात ठेवलं की. फक्त त्याला पा जरा ओले पोते ठेवायचे बस.
नाही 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 वल्ल्या पोत्यात ठेवायचं.
हां,
समजा पन्नास किलो आणलं, किती रुपये भेट आपला पोतं?
पोतं लयत लय तुला सातशे आठशे रुपये पडून जाईल.
मला सांग ना कधी भेटेल. एक पोत आण मला, मी पैसे पाठवतो.
मग तुला मंगळवारी मा बाजार देऊ का ते माझ्या मा इथं ह्याला डायरेक्ट मंडई दे मी तुला.
मंगळवारी ना? हा, मंडे येतो डायरेक्ट. गाडी येतो घेऊन. हा,
अं, मग माग टू व्हीलर आणली तरी मध्ये टाकून आणली. काय तीस चाळीस किलो पन्नास किलो भेटन पोतं.
चालेल चालेल, काय अडचण नाही. ते म्हणलं बीट चारा आणला, सीझन आहे तर आत्ता नाही का.
हां.
त्याच्या अंगावर लई की असे तर रात्री आम्ही लई काढली. हो, आता कमी झाली तशी. होय, की असं बरेच बरंच घासलं रात्री त्याला. थोडं याला घासून टाकतो जरा. की असं नाही का पण जास्तीत जास्त याची बस तेव्हा चांगलं वाटतंय. बुशामुळं तर भुसा जरा खातंय ना, त्याच्यामुळे जरा अंगात शाईन येते त्याच्या. हे गव्हाचा भुसा आहे तेव्हा त्याच्यामुळे गोड्यात शाईन येते आणि केस पण जातात. एक सेकंड, त्याला घासून काढतो जरा नीट.
तर आता एक वाजलाय, गोठे थांबलो होतो, बंटी पण आलाय. कॉफी घ्यायला गावात चाललोय. आता स्प्रे आणायचे वासरांना, एक गुचेट झालाय ना, आता स्प्रे आणू राव. गाडी एक वॉश करायला लागणार, लय मळली राव गाडी. थर बसलं गाडीत, पाय गाडी पण. मला वाटतं आज घरी कष्ट करावा तेवढे जरा अंग तरी फिर वळण. तर एक वाजून चव्वेचाळीस मिनिटं आल्यात. आम्हाला जायचे वासरांचे ना ते ना गोचेट झाले एका वासराला, त्याचा सामान आणायला. इथं कुठं मेडिकल आहे आता चव्हाणनगरमध्ये?
चव्हाण नगर कसे
स्प्रे नाही चालणार का रे?
स्प्रेच आणायचा ना.
त्याला स्प्रे चार आणि साबण मग लावू नंतर नाही का?
साबण पण आणून स्प्रे पण आणू.
हम्म, ज्याने फरक पडेल त्याने पडेल. पाणी आणावं लागेल ना कॅरेटमध्ये भरून मोठं एक बॅरल मध्ये पाणी आणावं लागेल.
हा
कुठं आहे मेडिकल?
इकडे बघ, इथं पंप.
हा हे चौकातलं का हो?
हा ये.
हे केक पण ठेवायला लागला अरे.
अरे सगळ्याच बेचैन निघतोय.
हो
एकशे सत्तर मध्ये केक कोणत्या प्रकारचा देतोय?
नाही चांगला, मी खाल्लाय ना आईस केक देते रे चांगला. एवढं काय त्याला हे नाही मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट की त्याला एक मागे का पाहिजे.
हम्म
इथं भेटायला पाहिजे आपल्याला स्प्रे आणि साबण पण घेऊ.
जनावर आहे जनावर.
जनावराला गोचड झाली रे.
ते आम्हाला एक जण म्हणला इथं सगळं भेटतं, म्हणून आम्ही घुसतो इथं.
बघ चेक करा, साबण पण बघ. नाही वेगळं आहे. त्यांना स्प्रे नाही घेतला आम्ही, ह्यो साबण घेतलेला आहे. साबण इफेक्टिव्ह म्हणतात. एक लावला ना पाच मिनिट थांबवायचा, नंतर धुवून काढायचं, क्लीन करायचा. अजून औषधं घ्यायचे तर मला वासराची, इंजेक्शन घ्यायचं, पण मारणार कोण? तू मारणार आहे का?
मग मग अरे नाही बाबा, होय, ते मारतच मारतात ना कुठं पण.
तुला मारता येते का? तू मारशील दुसऱ्या ठिकाणी <laughs> करशील गेम त्याचा.
नाही काय शेर बीर असतो का त्याची काय? हा शेर मध्ये मारावं लागतं. कसं काय ओळखायला लागतं?
शिरमी मारला ना, शिर मारला ना इफेक्टिव्ह लवकर रक्त जात आहे ना रे.
हा लगेच जातो.
आपल्या याला येते मंगेशला येते मारता.
हा मग.
साबण आहे माग, साबण आहे. चल धुवून काढू त्यांना आज चांगली. चांगलं ऊन पण आहे, बांधता येईल व्यवस्थित त्यांना धुतल्यानंतर. उन्हात जरा मरून जातील ती. गाडी लॉक करून दे बाई. बराच दिवस झालंय ना ते गोचड धुवून टाकीन धुवून टाकीन म्हणलं, आज साबणच घेऊन आलो डायरेक्ट. आला वाटतं रे ते पण. पाणी घेऊन ये म्हणता तुम्ही, पाणी आणि ब्रश लागणार आपल्याला.
आणले का रे मशीन ब्लॅक तरी?
पाणी आणलं ना, पाणी बॅरल, मोटर पण आणली इथं. दाखव मी लावून देतो. थांब जरा,
मागे
असं दाब.
बोल ना.
आता बिंगो
हॅलो.
याला सोडू का वर एका एकाला एका एकाला सोडून टाकू. चाटा चाटा नाही पाहिजे त्यांनी फक्त. आता इथं मानून खाली लावलं काय चाटणार आहे ना, इथून चालू करायचं पूर्ण बा, धुवून टाकायचं त्याला. त्याला पण धुवायचं आहे, याला नंतर धुवून. आता पाहिजे या सेटअप लावू.
पहिले याला धू, मग याला धू.
याला तू पाहिलं हा गुचिडवाला आहे. ॲट अ टाइम दोघांनी धु ना, पाणी मारा. मी इकडे एकाला मारतो, तुम्ही एकाला लावा. मी याला धुतो.
अरे एक एक घेतला मग हा वाळलं की लगेच हा होईल.
अरे पण ते थांबायचंय ना पाच मिनिटं लावल्यावर.
मग म्हणून तो पहिला याला धुवायचा ना, मग याला साबण लावून मग त्याच्याकडे जायचं.
हा हा बस, फक्त वाला कर. म्हणजे इकडे साबण असा लावायचा, मग ते साबण लावायचा आणि पाच मिनिटं सोडायचं, त्यांनी परत धुवून काढत चांगला. मागे गोचड निघून जाते भाऊच्या. यालाच गोचड जास्त आहे.
नाही जात नाही घरी.
नाही जात.
सकाळीच कुत्रं धुतलंय,
अरे तो तर म्हणला जाईन म्हणून राव म्हणल्या. असं ठेवायचं ना थोडं पाच मिनिटं. पडते का नाही मरते अशा?
काहीच नाही होत.
काहीच नाही होत.
आजच सकाळी लय लांब आज
चाटाय नाही पाहिजे हा मूर्खी तो ओके एकदम. त्याला लावला साबण, ब्रश मारते याला, त्याला साबण लावतात. याला सगळ्यात जास्त गुचडी यालाच आहे. मानव किती चुप काय रे लई मला लई त्याला रे. याला इथं जास्त आहे, सगळ्यात जास्त क्लिअर दिसते दाख्या. ते मानवशी मारा म्हणते, मानवशी जास्त दिसते तिथं. हो तो तो पुढं पुढं गळ त्या. हा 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 जवळून मार, जवळून
नाही नाही घेत ना त्यांचं वाकडं आहे त्या
धरून बसायला काय त्या
हाताने वाढलं तरी नाही निघत.
आयला.
पाणी जाईन करा करा, पाणी जाईन. जाळी आहे. थंडी वाजायला लागली त्याला. एक खुटी दे, खुटी टोकतो बाहेर, त्याला उन्हात बांधू. त्याला खुटी टोकून बाहेर बांधून उन्हात. हातोडी पण त्यांनी ह्याला धुतला का म्हणत्या? ए कापायला लागले डायरेक्ट. त्यांच्याकडे सावकाश सावकाश सावकाश, कुठे लागेल त्याला रे. अरे हा तर फुल ताट काढला वाटतंय, उड्या आणायला लागला इथं. ए टाकू आहे रे, दर खा, सोड तर हो चालू. काय साबण नाही लावणार याला, गोचेड नाहीये. जवळून मार जवळून, की असं पडा पाय आखी की असं पडली ना एकदम चकाचक होईन ती. मग पुढे जा ना, अजून लय गॅस आहे तिला. अरे धरून मारा. हा इथंच लय गॅस आहे. शान गोडा लात नाही मार झाली, जा पुढं, नाही लात मारीत ते. व्यवस्थित गुंडून ठेवतात. झालं दोन्ही आणला एकदम ओके. मशीन एक मिनिट तर हा त्याला गुंडून ठेवतो ना. केबल गुंडून ठेवायचं बरं का, केबल गुंडून चांगलीची केबल. त्यावेळेस तू झालं दोन. या नेटमुळे हवाच लागत नाही रे, पण लय गरम होत्या नेटमध्ये. डबल कोटिंग नेट लावलीत ना हवाच पास नाही होत. गोटा पण धुवून काढला आम्ही चांगला व्यवस्थित. यांना बाहेर बांधलेली आहे ना याला, ते वाळ वेळ लागून आला होता.
ते गोड जाऊ दे ना कुठेतरी.
पुढं तिथं पुढं बांधू का? काय करते जाव ते?
मग कुठे करायची आता?
एक मिनटं बांध काढतो.
Two thousand years later.
जावई जावई घ्या. हे आणलं का नाही?
आपण दोघं साडे साडे झालो असतो, पण आता पुरीच नाही राहिले.
काय काय
साडे साडे झालो असतो आम्ही दोघं, पुरी नाही राहिले.
<laughs> उपाशी <laughs> त्याला करून काय फायदा?
आता रित्याला करायला लागेल मला.
राहिलाय ना.
ए बरं घ्या थंड ग्लास घेऊ ये. किती ग्लास आणली तुला घ्यायचं ना? बाटलीत प्या का नाही? चला.